डेटा सांगतोय, महाराष्ट्रामध्ये ट्रिपल इंजिन सरकार आल्यापासून महिलांवरचे अत्याचार वाढले आहेत. वर्दीची भीती राहिलेली नाही, असा दावा सुप्रिया सुळे यांनी केला आहे. देशभरातून लोक त्यांच्या मुलं मुलींना पुण्यात शिक्षणासाठी पाठवतात. पुण्याला चांगलं शहर म्हणून ओळख आहे. ही घटना झालीच कशी याचा फॉलोअप आम्ही करणार आहोत. सरकार लाडकी बहीण म्हणून 1500 रुपये देतात, पण आज अनेक महिला म्हणतायत आम्हाला 1500 रुपये नको, आमच्या मुली सुरक्षित ठेवा. याआधी आंदोलन करून सुद्धा कारवाई झाली नव्हती, म्हणून हे परत आंदोलन करतोय, असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. पुण्यात महाविद्यालयीन विद्यार्थिनींवर झालेल्या सामूहिक अत्याचाराविरोधात विद्यार्थ्यांनी वाडिया कॉलेजच्या गेटसमोर आंदोलन केलं. त्यात खासदार सुप्रिया सुळे सहभागी झाल्या होत्या. पुण्यात सोशल मीडियावरून झालेल्या ओळखीतून 4 जणांनी महाविद्यालयीन विद्यार्थिनीवर अत्याचार केल्याची घटना घडली आहे. पुण्याप्रमाणेच मुंबईतल्या हॉस्पिटलमध्ये अशी घटना झाली आहे. ज्या हॉस्पिटलमध्ये राज्यातून मुली येतात, डॉक्टर होऊ पाहतात, महिला सुरक्षितता हे प्राधान्य नाही, हे असंवेदनशील सरकार आहे, असं सुप्रिया सुळे म्हणाल्यात. डेटा सांगतोय, महाराष्ट्रामध्ये ट्रिपल इंजिन सरकार आल्यापासून महिलांवरचे अत्याचार वाढले आहेत. वर्दीची भीती राहिलेली नाही, असा दावा सुप्रिया सुळे यांनी केला आहे. काल बारामती इंदापुरात घडलेली घटना धक्कादायक आहे. या राज्याचे गृहमंत्री काय करतात, त्यांनी उत्तर द्यायला हवं, असं सुप्रिया सुळे म्हणाल्यात. नायर रुग्णालयाच्या केसवर आम्ही स्वतः लक्ष ठेवून आहोत, असंही त्यांनी सांगितलंय.
सानपला अटक झालीच पाहिजे.
पूर्ण सहकार्य करतोय पोलिसांना, सगळ्यांना सहकार्य करतो.
आणि आता परत होणार नाही याची खबरदारी घ्यावी.